एक मोठी चांगली सुरुवात आपल्या भारतीय जनता पक्षाने केली आणि आज राज्यभरामध्ये शंभरहून अधिक जागा बिनविरोध आणण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे आणि चांगली मला वाटतं आपलं एक शुभशकून म्हटलं पाहिजे या दृष्टीने या संपूर्ण निवडणुकीची आता सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी आघाड्या आहेत, बिघाड्या आहेत, परंतु विधानसभेच्या प्रचंड यशानंतर सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्ष एकशे पस्तीस जागेवर निवडून आला आणि एक राज्यामध्ये नाव विक्रम केला आणि तोच विक्रम उद्याच्या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून देताना आपला करून दाखवायचा आहे, ही विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. आज राज्यातल्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम करताना प्रामुख्यानं त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय उल्लेख करतील, परंतु आपल्या अहिल्यानगर करता आता विशेष जे काम त्यांच्या माध्यमातून सुरू आहे ते म्हणजे आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण करण्यासाठी त्यांनी संरक्षण उत्पादन क्लस्टर जे आपल्याला मंजूर केलं त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजाराच्या वर या शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये तरुणांना रोजगार मिळणार आहे. जे आता उल्लेख झाला पशुसंवर्धन खात्याच्या जागेचा, त्यावेळी मी पशुसंवर्धन मंत्री असताना सुद्धा ही औद्योगिक वसाहतीला जागा द्यावी अशा प्रकारचा आपण त्यावेळी निर्णय केला होता, परंतु नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी तो निर्णय मागे पडला. परंतु जे काही निर्णय आपण करत चाललेलो आहोत, विशेष करून आपल्या या दुष्काळी भागाला वरदान ठरणारा निळवंडे प्रकल्प चाळीस वर्ष लोक पाण्याची वाट पाहत होते, तो प्रकल्प केवळ आणि केवळ माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मुळे पूर्ण होऊ शकला, दुष्काळी भागाला पाणी मिळू शकला. आणि आज पश्चिम महाराष्ट्राचं पाणी असेल, दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचा मुद्दा असेल, अतिशय समर्पित भावनेनं त्यांनी आपलं हे सगळं काम राज्य दुष्काळमुक्त करण्यासाठी सुरू केलं. आणि हा संपूर्ण जो जिरायत भाग आहे, संपूर्ण पाण्याच्यावर अवलंबून असणारा आपला भाग आहे, जमिनी पाणी पाणी वाटपानं प्रभावित झालेला संपूर्ण भाग आहे. मला वाटतं पश्चिम वाहिन्यांचं पाणी आणल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न आपोआप सुटतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी आज महायुतीचे आपले उमेदवार उभे आहेत. बारापैकी दहा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, दोन ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे उमेदवार उभे आहेत, या ठिकाणी आपली महायुती आहे. परंतु खऱ्या अर्थानं उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याच्या विषयी मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईने सगळे ठराव मंजूर केले.
आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय आधी भाष्य करतील, परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपला जो उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधान जे आहेत हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला इथं वाटत नाही, पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, हे तर आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळे आपण आपल्या वक्तावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानच यश मिळू शकतं, उथळपणानं यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नम्रपणे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, हे आपण खात्री देतो. आणि म्हणून आमच्या भाचीला शंका ठेवण्याचं कारण नाही. कारण ती मामाच्या बद्दल मामावर बोलत राहते, पण तिचा अधिकार आहे, विचारायची हरकत नाही. मामा हे शांत स्वभावाचा आहे, सहन करतो सगळं. मी शांत माणूस तुम्हाला माहिती आहे का नाही? का नाही माहिती तुम्हाला? शांत आहे मी, काय कोणाला त्रास देत नाही, काही नाही तुम्हाला. मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही. आणि मी आमच्या आमच्या भाचीला मी सांगू इच्छितो, सुनीताताई तुम्ही चिंता करू नका, निवडणूक आपणच जिंकणार आहोत. काहीतरी आपल्या मनात शंका ठेवू नका. निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल, त्यांना त्यांचा अनादर होईल असं एक कोणतं काम आम्ही करणार नाही, ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय.